नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला सरकारनं दिलेल्या पैशाबद्दल सांगणार आहे. हा पैसा तुमच्यासाठीच मंजूर झालेला आहे, पण हा पैसा नेमका कशासाठी, कुठे आणि कसा वापरला जाणार आहे हे आपण सोप्या भाषेत समजून घेऊया. मित्रांनो, ही योजना आहे ज्यांच्याकडे जमीन नाही, जे मजुरीवर काम करतात, वय जास्त झालंय, काम जमत नाही, घरात कमवणारा कोणी नाही, अशा वृद्ध आणि गरजू शेतमजुरांसाठी ही योजना आहे. सरकारने किती पैसा दिला आहे? तर सरकारने दोन हजार पंचवीस आणि दोन हजार सव्वीससाठी संजय गांधी निराधार योजना व वृद्ध भूमिहीन शेतमजूर योजना या दोन्ही योजनांसाठी दोनशे कोटीपेक्षा जास्त पैसा मंजूर केला आहे. म्हणजे सरकार म्हणतंय गरीब शेतमजूर उपाशी राहू नये. तर हा पैसा थेट मजुरांच्या हातात येतो का? तर हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. हा पैसा आपल्यालाच लगेच मिळतो का? तर उत्तर आहे नाही मित्रांनो. हा पैसा आधी ऑफिस चालवायला, कर्मचारी पगार, लाईट, पाणी, फोन, अर्जाची कामं वेळेवर व्हावीत यासाठी दिला जातो. ऑफिस चालू राहिलं तरच तुमचा हप्ता वेळेवर मिळतो. तर पैसा कुठे पाठवला जातो सरकारने? सरकार हा पैसा विभागीय आयुक्त कार्यालय, तिथून जिल्हा अधिकारी कार्यालय, मग तहसील कार्यालयामध्ये असा खाली खाली पाठवला जातो. तर हा तहसीलमध्ये अर्ज तपासले जातात, नामंजूर होतं, खात्यात पैसे टाकले जातात मजुराच्या. मग आपल्या भागात किती पैसा आला ते बघू. सरकारने वेगवेगळ्या विभा विभागांना पैसा दिला आहे. पुणे, नाशिक, नागपूर, अमरावती, कोकण आणि संभाजीनगर या सगळ्या भागांसाठी कोट्यावधी रुपये आले आहेत. म्हणजे आपल्या भागात पैसा आला आहे, आता काम व्हायचं बाकी आहे. मित्रांनो, शेतमजुरांनी आता काय करायचं हे लक्षात ठेवा. तुमचं नाव यादीत आलं आहे का ते तपासा. बँक खाते चालू आहे का पहा. आधार लिंक खात्याशी लिंक आहे का नाही ते पहा. तहसीलला चौकशी करा. गप्प बसू नका. विचारणा केली तरच काम पुढं जातं मित्रांनो. तर महत्त्वाचा संदेश आहे मित्रांनो, हा पैसा कोणाचा उपकार नाही, हा तुमचा हक्क आहे. सरकारनं पैसा दिलाय, आता आपलं काम म्हणजे माहिती ठेवणं, हक्क मागणं, योग्य वेळी चौकशी करणं आहे. तर हा व्हिडिओ एक तरी शेतमजुरापर्यंत पोहोचवा, कारण माहिती नसल्यानं माणूस वंचित राहतो. धन्यवाद.